नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता पंधरा जानेवारी नंतर देशामध्ये शंभर टक्के थांबवा गावरान कोंबड्यांची खरेदी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता पंधरा जानेवारी नंतर देशामध्ये शंभर टक्के थांबवा गावरान कोंबड्यांची खरेदी. पण पंधरा जानेवारी नंतर देशामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा जानेवारी नंतर देशामध्ये शंभर टक्के थांबवा गावरान कोंबड्यांची खरेदी? हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की पंधरा जानेवारी नंतर देशामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा जानेवारी नंतर देशामध्ये शंभर टक्के थांबवायची आहे गावरान कोंबड्यांची खरेदी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंकला शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा.
त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा जानेवारी नंतर देशामध्ये शंभर टक्के थांबवा गावरान कोंबड्यांची खरेदी. पण पंधरा जानेवारी नंतर देशामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा जानेवारी नंतर देशामध्ये शंभर टक्के थांबवायची आहे गावरान कोंबड्यांची खरेदी. या प्रश्नाचं अचूक उत्तर घेण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की या ठिकाणी आपलं Risingstar parbhani आणि आमची रिसर्च टीम घेऊन आली आहे मित्रांनो आपल्यासाठी अद्भुत संकल्पना, ज्या संकल्पनेचं नाव आहे ऑनलाईन ट्रेनिंग सेशन. होय मित्रांनो, आता चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कोणताही कुक्कुटपालक बांधव थेट Risingstar parbhani सोबत जोडला जाऊन आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करू शकतो, ज्यामुळे त्याला लाखोंचा निव्वळ नफा या गावरान कुक्कुटपालनाच्या माध्यमातून मिळवण्यापासून आता कुणीही वंचित करू शकणार नाही. काय तुम्हाला देखील लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत, उत्पादनापासून विक्री पर्यंत एक न एक बारीक सारीक त्या ठिकाणी नॉलेज प्राप्त करण्यासाठी तात्काळ जॉईन व्हा Risingstar parbhani सोबत. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनला जॉईन होण्यासाठी एकच काम करायचं आहे की तुम्हाला कॉल करायचा आहे मित्रांनो चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. इथं फोन केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, तुम्हाला समजावून सांगतील की रायझिंग स्टार परभणीची टीम तुम्हाला प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत, उत्पादनापासून विक्री पर्यंत कशा पद्धतीनं मदत करणार, ज्याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करणे, कोंबड्यावर आजार येऊ न देणे, कोंबड्यावर आजार आल्यानंतर तात्काळ सोल्युशन आणि आपल्याकडे आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर करून पिल्ले उत्पादन व तयार झालेल्या मालाला मार्केट मिळवण्यासाठी संपूर्ण सहकार्य, म्हणजे एक ना एक प्रकारची माहिती आपणास मिळणार. ही माहिती प्राप्त करून आपण आरामशीर पद्धतीने लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकता. यामध्ये दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करून समस्या विचारू शकतात. आणि दर रविवारी सात ते नऊ उदय सर म्हणजे माझं लाईव्ह सेशन असणार, ज्याच्यामध्ये मित्रांनो पहिले लेक्चर, पुन्हा वेदर बुलेटिन आणि सरते शेवटी मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न उत्तराची सवड मिळणार, ज्यामुळे मनातील प्रत्येक प्रश्न तुम्हाला मला विचारता येईल आणि मला विचारून त्याचं सोल्युशन या ठिकाणी शंभर टक्के मिळणार आहे.
पण या सेशनमध्ये जॉईन होण्याची प्रोसेस लक्षात घ्या. चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करा. मग त्यानंतर लखन सरांनी माहिती दिल्या होते, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव पूर्ण पत्ता पाठवायला सांगतील. ही माहिती पोहोचल्यानंतर Lakhan sir PhonePe Google Pay number जो माझा आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero बयासी पैसष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ हे पाठवून दिल्या जाईल. मित्रांनो, या नंबरवरती तुम्हाला पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुमचा स्क्रीनशॉट आला की तुम्हाला ट्रेनिंगच्या ग्रुपमध्ये ऍड केल्या जाईल व तुमचा लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल मोकळा. काय तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे? काय तुम्हाला सुद्धा करिअरचा ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडायचं आहे? जर होय असेल तर मित्रांनो तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर आता जो मूळ मुद्दा होता की बाबा गावरान कोंबड्यांची खरेदी आम्हाला करायची आहे, पण पंधरा जानेवारी नंतर आपल्याला गावरान कोंबड्यांची खरेदी शंभर टक्के थांबवायची आहे. पण पंधरा जानेवारी नंतर असं काय घडणार आहे की ज्यामुळे कोंबड्यांची खरेदी करायला नाही पाहिजे, आणि जर पंधरा जानेवारी नंतर आपण कोंबड्यांची खरेदी केली तर काय होऊ शकतं याच्याबद्दल माहिती दिली जाणार आहे. तर बघा मित्रांनो, पंधरा तारखेनंतर काय होते, सूर्य हा दक्षिणायनातून उत्तरायणात प्रवेश करतो, म्हणजे दिवस हा मोठा व्हायला सुरू होतो. लक्षात घ्या मित्रांनो, या परिस्थितीमध्ये हळूहळू थंडी त्या ठिकाणी नाहीशी व्हायला लागती व उन्हाच्या झळा आपल्याला दिसतात. दिवसा कडक ऊन तर रात्री तुम्हाला थंडी दिसते आणि असं वातावरण कोंबड्याला सोसवत नाही. तुम्ही जर नवीन कोंबड्यांची खरेदी अशा वातावरणात केली तर नवीन वातावरण, नवीन वातावरणासह नवीन जागा, यामुळे कोंबडी त्या असणाऱ्या वातावरणात स्वतःला ऍडजस्ट करू शकत नाही. आणि खास करून या बदलत्या वातावरणामध्ये पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान रोगराई मोठ्या प्रमाणात येते. याच्यामध्ये मानमोडी सारखा सर्वात घातक आजार होण्याची दाट शक्यता असते. म्हणून या ठिकाणी लक्षात घ्या की पंधरा जानेवारी नंतर जर तुम्ही कोंबड्यांची खरेदी केली तर शंभर टक्के तुम्हाला मानमोडी या रोगाचा सामना करावा लागू शकतो. आणि म्हणून मित्रांनो लक्षात घ्या की तुम्हाला चेतावणी देणं माझं काम आहे, तुम्हाला माहिती देणं माझं काम आहे, तुम्हाला मार्गदर्शन करणं माझं काम आहे की बाबांनो पंधरा तारखेनंतर वातावरण बदलते, थंडी जात असते आणि उन्हाळा सुरू होण्याची चाहूल लागते. या जोडावरती जोड वातावरणावरती आपण जर कोंबड्यांची खरेदी केली तर आपलं या ठिकाणी शंभर टक्के नुकसान होऊ शकतंय. का बरं होतंय? तर कोंबड्यांवर आजार येते. कोंबडी शीत रक्तपेशी असणारा पक्षी थोडा अटॅक आला की कोंबडी रोगी पडते, रोगी पडलेली कोंबडी दगावते आणि यामुळे तुमचं अतोनात नुकसान होऊ शकते. लक्षात घ्या, पंधरा जानेवारी नंतर जो कोंबडी खरेदी करणार त्याच्या कोंबड्यावर आजार येणार. या आजारामध्ये कोंबड्याची संडा सुरुवातीला हिरवी पुन्हा पांढरी कोंबडी दगावणार. मग कशाला विषाची परीक्षा घ्यायले? पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान अजिबात गावरान कोंबड्यांची या ठिकाणी खरेदी करू नका, एवढीच आपल्याला विनंती. आणि ज्यांच्याकडे जुन्या कोंबड्या आहेत तर त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या की बाबा तुम्ही काल परवा कोंबड्या आणल्या असतील किंवा जुन्या कोंबड्या असतील तर ऋतू बदलत असताना R two B straight intramass injection नावाचं जे इंजेक्शन आहे ते द्यायचं आहे कोंबडीला झिरो पॉईंट पाच एम एल मांडीमधल्या चरबीमध्ये, नाहीतर पंखामधल्या दोन शिराच्या मध्ये जर R two B straight intramass injection लावलं, जर दिलं तर मित्रांनो कोंबड्यावर येणाऱ्या सर्वात घातक आजार मानमोडीला आपण रोखण्यात यशस्वी होऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की पंधरा जानेवारी नंतर शंभर टक्के थांबवा गावरान कोंबड्यांची खरेदी, अन्यथा आपलं होऊ शकते अतोनात नुकसान. माझं काम आहे सांगणं, माझं काम आहे समजावणं. आता यानंतर तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो घ्या, पण एका महिन्यानं काय दिवस मावळणार नाही, पळाल्यानं दिवस मावळणार नाही. पंधरा फेब्रुवारी नंतरच करा गावरान कोंबड्यांची खरेदी, तरच मित्रांनो आपल्याला या अडचणीतून शंभर टक्के मिळणार मुक्तता. तर मित्रांनो हा तुमच्यासाठी व्हिडिओ आवर्जून आणला होता की बाबा पंधरा जानेवारी नंतर कोंबड्यावरती आजार येतो म्हणून नवीन कोंबड्या आता तुम्ही पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी प्लीज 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 खरेदी करू नका. मला माझा याच्यात काही स्वार्थ आहे का? अजिबात नाही, पण तुमचं नुकसान हे माझं नुकसान आहे म्हणून तुम्हाला समजावून सांगितलं. आणि सोबतच मित्रांनो R two B straight intramass injection ही लस म्हणजे त्या ठिकाणी इंजेक्शन देऊन घ्यायचे तर आपल्या कोंबड्या सुरक्षित राहू शकतात. तर हा होता व्हिडिओ आणि अशाच प्रकारची माहिती मित्रांनो मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये देत असतो. त्यामुळे कित्येक गावरान कुक्कुटपालक बांधव जे की बेरोजगार युवा युवती, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळी सदस्य माझ्यासोबत जोडले जाऊन वेळेवर अपडेट मिळाल्यामुळे त्यांचं नुकसान टाळलं जाते. आता ही माहिती तुम्हाला नसती मिळाली तर तुमचं नुकसान झालं असतं का नाही? मग अशा पद्धतीनं वेळेवरती आपल्याला माहिती मिळवायची असेल, या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन बनवून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आमच्या रायझिंग स्टार परभणीच्या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन व्हा. जॉईन होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला सगळं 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 नॉलेज दिलं जाणार आहे, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला रस्ता होणार आहे या ठिकाणी मित्रांनो मोकळा. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.